टक्स बाही मार्किंग आणि स्टिचिंग कशी करायची ते पाहूया.
बघा, आपल्याला टक्स बाही शिवायची आहे. मी रेग्युलर स्लीव्ज काढून घेतलेले आहे आणि जेव्हा रेग्युलर स्लीव्ज तुम्ही काढता कोपऱ्यापर्यंतची, त्या कोपऱ्यापर्यंतच्या स्लीव्ज मध्ये तुम्हाला बिलकुलही ऍड काही करायचं नाही उंचीमध्ये. जेव्हा आपण उंचीमध्ये शिवण्याचं ऍड करतो तर ते शिवण्यासाठी तुम्हाला काहीही ऍड करायचं नाही याच्यामध्ये. जी तुमची उंची आहे, तुमची 9 इंच असेल किंवा माझी आहे 24 सेंटीमीटर, टोटल 24 सेंटीमीटर घेतलेले आहे. मी कुठलाही पॉइंट ऍड केलेला नाही किंवा कुठली जास्त एक्स्ट्रा उंची ऍड केलेली नाही, शिवण्यासाठी उंची ऍड केलेली नाहीये. ही मी बाही काढून घेतलेली आहे माझ्या मापामध्ये. आता तुम्हाला टक्स बाही करायची. टक्स बाही करण्यासाठी काय वर वर काय करायला पाहिजे? हे माझे रेग्युलर स्लीव्ज आहे, तुम्हाला दिसत आहे. ह्या रेग्युलर स्लीव्हच्या वर 12 सेंटीमीटर मिनिमम अंतर पाहिजे. खूप छोटा ब्लाऊज असेल तर तुम्ही 10 सेंटीमीटर यूज करू शकता. तर 12 सेंटीमीटर माझं राहिलेला ठेवलेला आहे मी. याच्यामध्ये तुम्हाला जे ऍड करायचं आहे हे 12 सेंटीमीटर आहे पूर्ण. जेव्हा 12 सेंटीमीटरचा पॉइंट असतो तिथून ते तुम्हाला जी तुमची रेग्युलरची स्लीव्ज आहे तिथपर्यंत तुम्हाला टोटली आणि टोटली मार्किंग करायचे आहे. हे बघा इथपर्यंत. त्याच्यानंतर इथे तुम्हाला 4 पॉइंट करायचे आहेत त्याचे. कशाचे? जे तुम्ही सरळ लाईन मारणार आहेत इथपासून ते इथपर्यंत, तर ते पूर्ण 4 भाग करायचे आहेत. त्या 4 भागाच्या याच्यावर तुम्ही मिनिमम वरचा जो पॉइंट आहे तो 2.5 सेंटीमीटर वरती वरच्या साईडला घ्यायचा आहे. पॉइंटच्या वरच्या साईडला 4 सेंटीमीटर घ्यायचा आहे. आणि लाईन पासून आता मी इथं कट केलेलं आहे, तुम्हाला दाखवते तेही. हे बघू शकता, हा पॉइंट माझा असा आहे. हे बघा, ही लाईन आहे माझी मधली, तुम्हाला डार्क करून दाखवते. हे बघा, ही लाईन आहे माझी मधली. ह्या लाईनचे मी 4 भाग केलेले आहेत. 1, 2, 3 आणि शेवटचा 4. तर हे 4 भाग केल्यानंतर पहिला पॉइंट जो वरच्या साईडचा तुमचा येणार आहे त्या पॉइंट पाशी मिनिमम तुम्हाला 2.5 ते 3 सेंटीमीटर घ्यायचा आहे. दुसरा पॉइंट आपल्याला सोडून द्यायचा आहे. परत तिसऱ्या पॉइंटला 1.5 सेंटीमीटर अंतर खाली घ्यायचं आहे. किती? 1.5 सेंटीमीटर. आता कधी कधी ते एकही राहू शकतं, जर बॉडी शेप कमी असेल, छोटं माप असेल ब्लाऊजचं तर एकही राहू शकतं. आता हे 1.5 सेंटीमीटर खाली घेतलंय मी, तिसरा पॉइंट आणि पहिला पॉइंट 2.5 सेंटीमीटर वर घेतलेला आहे. तर हे मी शेप देत आहे, पूर्ण शेप दिलेला आहे हा, हे बघू शकता, हा एक शेप झाला. शिवाय खालचाही मी शेप दिलेला आहे. अशा प्रकारे मी स्लीव्ह कट करून घेतलेले आहे. इथे तुम्हाला आपण 2 शेप दिलेले असतात, 4 पॉईंट निघलेत आपले, 1, 2, 3 आणि 4. तर 2 नंबरचा जो पॉइंट आहे त्याच्यापेक्षा 1 सेंटीमीटर अंतर खाली घेऊन अशा प्रकारे तुम्हाला छटका द्यायचा आहे. हे बघा, आपली स्लीव्ह शिवाय तुमचा हा सेंटर जो आहे बाहीचा तिथेही एक छटका द्यायचा आहे. हे पूर्ण स्लीव्ह आपल्या अशा प्रकारे तयार होती. हे बघा, आता ही स्टिच कशी करायची तेही मी दाखवणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे मी स्लीव्ह अस्तरची कट करून घेतलेली आहे. माझे 3 पॉइंट होते, ते तीनही पॉइंट मी मार्किंग करून छटके मारलेले आहेत. ही स्टिच कशी करायची तेही मी तुमच्याशी शेअर करत आहे. हे अस्तर आणि वरचं कापड मी काढून घेतलेलं आहे. हे बघू शकता, याला कुठलाही शेप नसतो, त्याच्यामुळं फ्रंटचा भाग, खोलगट भाग, उथळ भाग असं कुठलाच प्रॉब्लेम नसतो. त्यामुळे कुठलीही स्लीव्ह कुठल्या भागाला लावली तरी चालते, कारण दोन साईडचे शेप नसतात त्याला, खड्ड्याचा बाजू वगैरे असं काही नसते. हे बघू शकता तुम्ही, मी स्लीव्ह दाखवत आहे तुम्हाला. मी पूर्णपणे 1 सेंटीमीटरची टिप मारून घेतली आहे. आता मी पॅच करत आहे, पण त्याच्यासाठी अस्तरवर पूर्ण मला किनार द्यायची आहे. अशा प्रकारे किनार द्यायची आहे. किनार देऊन घेतलेली आहे. आता पॅच करत आहे मी. जर तुमचं सिल्कचं कापड असेल तर इथेही तुम्ही मोठी टिप मारली तरी चालते, पॅच करायला त्रास होत नाही. मी दाखवते कशी. प्लेन पॅच होतो त्यांनी. अशा प्रकारे तुम्ही मोठी टिप इथे मारली तरीही चालते, म्हणजे जेणेकरून तुमचा पॅच खसकणार नाही, खराब होणार नाही, तसेच फुगेही येणार नाही. कंटिन्यू करते मी स्लीव्ह.
पॅच करून घेतलेले आहेत. हे छटके जे आहेत ते कंटिन्यू करायचे आहेत आपले. हे छटके मी कंटिन्यू केलेले आहेत. आता सेंटर आपला इथे आणि आपला छटका इथे, तर इथून आपल्याला 0.75 सेंटीमीटरचा पॉइंट उचलायचा आहे, बघू शकता. परत अजून एक 0.75 सेंटीमीटरचा पॉइंट उचलायचा आहे, तेही तुम्ही बघू शकता. तसेच तिसराही आपल्याला 0.75 सेंटीमीटरचा उचलायचा आहे. मिनिमम 3 प्लेट्स तरी पडल्या पाहिजेत. हे अंतर किती ते बघायचंय छटक्यापर्यंत, हे अंतर किती आहे ते बघायचंय. त्या अंतरावर ह्या साईडची प्लेट टाकायची आपल्याला. एकसारखी प्लेट्स आली पाहिजे. जर तुमची प्लेट चुकली तर फिनिशिंग खराब दिसतं. हे बघा, मी दुसरीही प्लेट्स उचलतीये. प्लेट्स उचलताना एकदम काळजीपूर्वक प्लेट्स उचलायच्यात, कमी जास्त अंतर करायचं नाही आणि व्यवस्थित परफेक्ट अशा प्लेट्स मारायच्यात. हे बघू शकता तुम्ही, प्लेट्स व्यवस्थित आलेल्या आहेत. अपोजिट टाकायच्यात प्लेट्स. ह्या साईडच्या 3 अशा टाकल्या ग्रोथनी तर ह्या साईडच्या 3 ह्या ग्रोथनी टाकायच्या आहेत, हे विसरू नका. एक साईडच्या जर तुम्ही प्लेट्स टाकल्या तर बिलकुलही स्लीव्ह व्यवस्थित येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे आपले स्लीव्ह दिसत आहे. हे बघा, ह्या साईडने अशा दिसती, या साईडने अशी दिसती. मी फायनल लुक तर तुम्हाला दाखवणारच आहे. अशा प्रकारे आपले स्लीव्ह दिसत आहे. हा टक्स पूर्णपणे वर जाणार आहे, हे बघू शकता, अशी दिसणार आहे आपले स्लीव्ह. मी पूर्ण फायनल लुक ब्लाउजचा तुम्हाला दाखवते. तुम्हाला मी स्लीव्ह कशी लावायची आहे तीही दाखवते. की मी तयार करून फ्रंटचा आणि बॅकचा भाग घेतलेला आहे. हे आपले स्लीव्ह आहे. हा सेंटर आहे स्लीव्हचा, हा जो सेंटर आहे तो सेंटरला सेंटर लावायचा आपल्याला. बिलकुलही कमी जास्त झालं नाही पाहिजे, खालीवर झालं नाही पाहिजे. तुम्हाला जर जड जात असेल तर ह्या साईडनी पूर्ण अर्धी स्लीव्ह आधी लावून घ्या आणि नंतर या साईडचे लावा. मला प्रॉब्लेम्स येत नाही त्यामुळे मी लावून घेतेय डायरेक्टली. एवढी मारली की आधी मी सेंटर चेक करते. सेंटर चेक करत करत मी स्लीव्ह लावतीये. जर तुम्हाला असा प्रॉब्लेम येत असेल स्लीव्ह लावायला तर तुम्ही आधी सेंटर पासून सुरुवात करू शकता. सुरुवात करून हाफ लावू शकता. हे बघा, माझा पूर्ण सेंटर प्रॉपर आलेला आहे.
पूर्णपणे लावायचं आहे. बघू शकता मी सेंटर पूर्ण परफेक्ट लावलेला आहे आणि शिवाय माझे हेही पूर्ण व्यवस्थित बसत आहे, कारण आमची कटिंग पूर्ण एकदम कटाकटी असती, त्याच्यामुळे आम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. तुम्हीही हा प्रयत्न करून बघा, ह्या टिप्स वापरून बघा, तुम्हालाही कुठे प्रॉब्लेम येणार नाही. सबस्क्राईब करा जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही प्रॉब्लेम्स असतील कमेंट करून सांगा, तुमच्या प्रॉब्लेमचे उत्तर मी देईल. बघू शकता.